हॅलो, नमस्कार सखींनो, Ujjwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, मी इडल्या बनवल्या होत्या, त्याचं बॅटर उरलेलं आहे. त्यापासून बघा मी कशा पौष्टिक इडल्या बनवतीये. त्यासाठी लागणारा बीट घेतलेला आहे. आता मी बीटाची साल काढते. हे बीटाची साल काढून घेतेय. हे बघा, साल काढून झालेली आहे. याचे छोटे छोटे पीस करून घेतली. हे पहा, दोन मिरच्याही घेतलेल्या आहे. बीट आणि दोन मिरच्या मिक्सरमध्ये घालून त्याची पेस्ट करून घेते. हे पहा, मिक्सरमध्ये मी फिरून घेतलेला आहे बीट. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. बीट हे शरीरासाठी खूप चांगलं असतं, रक्तवाढीसाठी खूप छान चांगलं असतं ते. बीट पौष्टिक आहे. व्यवस्थित असं आपण गाळून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यात आपण मीठ आणि थोडा खायचा सोडा घालून घेतलेला आहे. हे बघा, छान असं बॅटर झालं आहे, किती छान कलर आलेला आहे. आपण इडलीच्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, ते आता गरम होण्यासाठी ठेवूया आणि तोपर्यंत याला तेल लावून घेऊया आपण.
तेल लावून झालेलं आहे आपलं आता. हे पहा, आपण त्यात आता बॅटर घालून घेऊया. हे सगळं खालचं आहे ना. आपलं पाणी गरम होतंय तोपर्यंत याच्यात बॅटर घालून घेऊया इडली स्टँडमध्ये. हे बघा, बॅटर घालून घेतलेलं आहे. त्याच्यात थोडे पांढरे तीळ भुरभुरून घेऊया. ते स्टँड ठेवून देऊया. आता सगळ्यांना मी सगळ्यामध्ये बॅटर भरून घेतेय. हे पहा, आपलं भरून झालेलं आहे इडली स्टँड. हे तीळ पण आहे ना शरीरासाठी, हाडांसाठी खूप चांग चांगले असतात. आता झाकण लावून घेऊया आणि दहा बारा मिनटं ठेवून देऊया. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे पहा, पंधरा मिनटं झालेले आहे. आपण आता काढून घेऊया त्यातले. आता जरा पाच मिनटं थंड होऊन देऊया, दोन तीन मिनिट, आणि मग आपण त्यातल्या इडल्या काढून घेऊया. हे पहा, आपण आता इडल्या काढून घेऊया.
हे पहा, छान अशा इडल्या झालेल्या आहेत आपल्या. हे पहा, खूप लुसलुशीत अशा झालेल्या आहे. तर सर्व इडल्या मी अशाच काढून घेते. हे पहा, आपल्या इडल्या तयार झाल्या आहे. इडलीची रेसिपी तयार आहे. आवडल्यास तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.